एक दोन तीन स्टार्ट.
हे थांब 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 मला व्हिडिओ.
मित्रांनो, तसेच हा
हा, वन टू थ्री स्टार्ट.
नमस्कार मित्रांनो, मी राकेश शिरकर आणि आज आपण जामसूद जांभुर्णेवाडी या ठिकाणी आलो आलो आहे. तर आमच्या वाडीचा धडाडीचा कार्यकर्ता तसाच एकमेव फलंदाज, ओपनर फलंदाज तसाच गोलंदाज. सुरुवात मित्रांनो क्रिकेटपासून करतोय, कारण की गण्यामध्ये खूप म्हणजे काय बोलतात त्याला, खूप काही असं आहे जे सांगू सांगू शकतो मी अजून. परंतु मित्रांनो मी थोडक्यात तुम्हाला माहिती देतो गण्याबद्दल. गण्याचा एकमेव शॉट आहे तो डूब शॉट. हे गण्याचा थोडक्यात परिचय झाला. त्याचप्रमाणे शांत, संयमी आणि मन मिळावं स्वभाव असणारा आमचा गणेशदादा जामसुतकर, मंदिरात नेहमी भजनाला जाऊन आपली उपस्थिती नोंदवणारा, सध्या आता मला वाटतं अशोक बुवांच्या नंतर कोण शाहीर असेल तर माझ्या मते एक एक आणि एकमेव आमचा गणेशदादा जामसुतकर. तर गणेशदादा, तुला वाढदिवसाच्या वा हा ताड ताल वाजवण्यामध्ये त्याने महारत हासिल केले आमच्या गणेशदादा.
आणि टाल वाजवण्याचा एक्सपर्ट, टाल.
तर गणेशदादा तुम्हाला आ?
रायगड भूषण पुरस्कार भेटलाय त्याला, रायगड भूषण पुरस्कार टाल वाजवण्याचा.
रायगड भूषण पुरस्काराने सन्मानित असलेले आमचे गणेशदादा जामसुतकर यांना विमान, ट्रक, हेलिकॉप्टर, रिक्षा, एम ए टी, परत अनेताची गाडी भरून शुभेच्छा देतो.
घेऊन ये.
गणेशदादा तुला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
चला, टाळ्या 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 टाळ्या.
टाळ्या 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 टाळ्या.
ए बाबा, टाळ्या.
अरे बॉय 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 बॉय.
सोन्यावाला.